नमस्कार मित्रमैत्रिणींनो, can न्यूजमध्ये परत तुमचं स्वागत. Can न्यूजमध्ये मी आपल्याला कॅन्सरच्या बाबतीमध्ये नवीन काही शोध असतील, काही शासकीय उपाययोजना असतील, काही N G Os, charitable trust यांची कामं असतील याबद्दल चर्चा करते. कॅन्सर बाबतीमध्ये जे काय नवीन अपडेट आहे ते तुम्हाला ह्या can न्यूजमधून मिळू शकतं. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. आपल्याला हे नेहमी वारंवार लक्षात येतं की ज्या महिला आहेत त्या आपल्या आरोग्याकडे नीट लक्ष देत नाहीत, त्याचेच परिणाम म्हणून त्यांना बऱ्याच काही आजारांना तोंड द्यावं लागतं. महाराष्ट्र शासनाने स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार या शासकीय योजनेच्या अंतर्गत संपूर्ण राज्यामध्ये आरोग्य शिबिर आयोजित केले होते. यामध्ये एक कोटी एकावन्न लाख दहा हजार महिलांची तपासणी करण्यात आली. सतरा हजार सहाशे अठरा महिलांना मुखाचा म्हणजे ओरल कॅन्सर आढळून आला आणि चारशे महिलांना स्तनाचा कॅन्सर आढळून आला. नागपूर, बुलढाणा आणि अमरावती ह्या भागामध्ये महिलांना मुख कॅन्सर आणि स्तनाचा कॅन्सर आढळण्याचे प्रमाण जास्त होते. मिश्री लावणे, तंबाखू खाणे किंवा गुटखा खाणे ह्या गोष्टी महिलांमध्ये खूप कॉमन आहेत. महाराष्ट्र शासन कॅन्सर बाबतीत जनजागृती करत आहे आणि त्यासाठी वैद्यकीय शिबिरं आयोजित करत आहेत. तर मी महिलांना विनंती करते की अशी जर शिबिर तुमच्या जवळपास आले असतील तर नक्कीच तुम्ही ह्या शिबिराचा लाभ घ्या. जितक्या लवकर कॅन्सर लक्षात येईल तितक्या लवकर त्याची ट्रीटमेंट चालू होईल आणि तुम्ही लवकरच कॅन्सर फ्री व्हाल. तंबाखू, गुटखा यांचे सेवन तुम्ही बंद करा आणि तुमच्या तोंडामध्ये वारंवार अल्सर येणे किंवा एखादं फोड आहे किंवा एखादं अल्सर आहे ते खूप जुनं आहे आणि दुरुस्त होत नाही, अशा अवस्थेमध्ये तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन तपासणी करण्याची गरज आहे. आणि स्तनाचा कॅन्सर तर आपण नक्कीच अवॉइड करू शकतो. म्हणजे सिम्पल, आपण स्नान करताना आपण आपल्या शरीराची केलेली तपासणी आपल्याला स्तनाच्या कॅन्सरपासून वाचवू शकते. स्तनामध्ये एखादी गाठ आहे, दुखत असेल किंवा दुखत नसेल तरी त्या गाठीचं तपासणी करून ती कॅन्सरची आहे की नाही हे पाहणं खूप गरजेचं आहे. आणि पुन्हा भेटू अशाच नवीन can न्यूजमध्ये. तोपर्यंत Journey to Healing with Doctor Sandhya ह्या माझ्या चॅनलसोबत जोडून राहा कॅन्सर बाबतीत नवीन नवीन माहिती घेण्यासाठी. धन्यवाद.